गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध ग्रामीण रुग्णालयात 6 डिसेंबर 2024ला पती अनिल मसराम यांनी आपल्या पत्नी सौ रागिनी अनिल मसराम वयवर्ष 25 राहणार नवेगाव बांध यांना प्रसूतीकरिता सायंकाळी 6 वाजता भरती केला. तेथील डॉक्टर जयेंद्र डोंगरवार यांनी 10 वाजताच्या दरम्यान त्या महिलेची यशस्वी प्रसूती केली. मात्र प्रसूतीनंतर संबंधित महिलेला टाके लावत असताना डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे महिलेची शौच विधीची नळी फाटली. यामुळे प्रसूती महिलेच्या प्रकृतीत गंभीर परिणाम झाले आणि शौच सुरू होऊन थांबत नसल्याने त्या महिलेला नवेगाव बांध रुग्णालयातून रुग्णवाहिकेने विना डॉक्टर गोंदिया येथे रेफर करण्यात आले. प्रसूती महिलेच्या प्रकृतीचे गांभीर्य लक्षात घेता बाळाला त्याच्या आजीजवळ ठेवण्यात आले. गोंदिया येथील डॉक्टरांनी प्रसूती महिलेला दाखल न करता नागपूर मेडिकल कॉलेजला पाठविले. त्या ठिकाणी महिलेची तपासणी केल्यानंतर टाके लावताना शौचाची नळी फाटल्याचे सांगितले. त्यामुळेच महिलेच्या शरीरात संसर्ग तयार झाल्याने तिच्या किडनी व मेंदूवरती आघात झाल्याचे सांगितले. सध्या महिलेची प्रकृती चिंताजनक असून नागपूरच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर प्रसूती महिलेच्या नातेवाईकांना याबद्दल विचारले असता त्यांनी डॉक्टरांचा बेजबाबदारपणा कारणीभूत असून शासनाने संबंधित डॉक्टरला निलंबित करून आम्हाला होत असलेला मानसिक त्रास तसेच रुग्णाला कमी जास्त झाल्यास नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. तर अर्जुनी मोरगाव तालुक्यात झालेल्या मागील 2 घटनेनंतर या तिसऱ्या घटनेमुळे ग्रामीण रुग्णालय किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून गोरगरीब रुग्णांच्या सुरक्षेचा गंभीर मुद्दा पुन्हा एकदा समोर आलाय. यामुळे गोरगरीब व घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे रुग्णांना मोठा फटका बसत असून आपला जीव गमवावा लागतोय. तर एकीकडे शासन गोरगरिबांना आरोग्याच्या चांगल्या सोयी सुविधा निर्माण केल्या असल्याचे सांगत असले तरी शासन ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्थेकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे राज्य शासनाने ग्रामीण भागातील आरोग्य सेवेकडे विशेष लक्ष देऊन गरिबांना आरोग्याच्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, जेणेकरून रुग्णांना आपला जीव गमवावा लागणार नाही.
ललिता मसराम माझं नाव आहे. आपण
बाळाच्या आईचं नाव?
रोशनीला डिलेवरीला नेला नवे गावांच्या रुग्णालयामध्ये. तेथे डिलेवरी झाली. डिलेवरी झाल्याच्या बादमध्ये काय वेळाने टाके लावला. एक दिवस राहिली रातभर. दुसऱ्या दिवशी संडास सुरू झाली.
टाके बरोबर लावले होते का?
टाके तुटले म्हणे डॉक्टर साहेब, तर आम्ही का करणार आहो म्हणे. मग रक्ती चेक करायला नेला आम्ही. प्रायव्हेटची औषधी आणला. प्रायव्हेटची औषधीच्या नाही काही झाला नाही. 4 वाजे मग तिला रेफर केला गोंदियाला. गोंदियामध्ये घेतला नाही, नागपूरला नेला. गोंदियामध्ये पण म्हणला तुमच्यासोबत चपरासी काहून नाही आला, ॲम्ब्युलन्सवाला काहून गेला, रिक्षा नाही घेतला, नागपूरला नाही येते, काही तिचा उपचार होऊ शकत नाही.
म्हणजे तुम्हाला ठेवला आणि ते निघून गेले.
हो, ते ती न्या म्हणला. ते ती नेल्याच्या बाद डॉक्टर लोकांना आता म्हणला तुम्ही काय केलं आहे का म्हणला इकडं आणल्या तर नाही, जे आम्हाला काही सुधारलं नाही तर आम्ही काही केलं नाही.
करायला पाहिजे. आता दोन्ही किडन्या पण गेल्या तिच्या, मेंदू पण गेला, ते बोलूनही नाही राहिली.
आता कुठं आहे ते?
ICU मध्ये आहे नागपूरमध्ये.
नागपूरच्या ICUमध्ये आहे.
ICU मध्ये आहे.
डॉक्टरांनी काय सांगितलं?
आता तिची शक्यता काही नसे म्हणते वाचण्याची, ते वाचू शकत नाही म्हणते. दोन किडन्या गेल्या, मेंदूही गेला, एक एक तिची वस्तू कमी होत आहे म्हणते रोजाना.
आणि संडास?
संडासही सुरू आहे थोडी थोडी.
संडास सुरूच आहे का?
हो.
अच्छा, यांच्या हलगर्जीपणामुळे झाला आहे डॉक्टरांच्या.
हो, डॉक्टराच्या ते ना तो 5-5 हजाराचे इंजेक्शन दिला, काहीच नाही झाला.
तरी पण काही शक्यता
CT स्कॅनही केलो ना आम्ही, सोनोग्राफ केलो, बहुत काय केलं, पण ते आता इलाज कामीच नाही येऊन राहिला तर का करून, डोळ्यानं पायच नाही ते.
नाही. ठीक.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, Gondia.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.